चला पोरो नमस्कार. महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या प्रत्येक पोरानं हा चेहरा तर ओळखलाच असेल, बरोबर आहे? स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या प्रत्येक पोरानं हा चेहरा तर ओळखलाच असेल. आता हा चित्रपट आहे आणि मी नेहमी म्हणत असतो पोरो, एक चित्रपट असेल, कोणी तुमच्यासमोर मारलेला डायलॉग असेल किंवा तुम्ही एखाद्या कोणीच ठेवलेलं स्टेटस असेल, तर एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है. या चित्रपटात काय झालं माहिती आहे का, आजकाल प्रत्येकजण भपका लाईफ झाली. भपका लाईफ म्हणजे कोण डुप्लिकेट चायना बिना घातल्या, तिसऱ्याच्या गाड्या फिरवल्या की त्याच्या रील अशा भपा भप पळायल्यात ना, हे भपका लाईफवर जास्त फोकस केला आपण, तर त्याला कुठंतरी कंट्रोल करणं काळाची गरज आहे. मग झालं काय, जो तो उठायला मोटिवेशनल मोटिवेशनल, एक दिवस या मोटिवेशनलवाल्याला गोळ्या चालू करावं लागणार आहेत. आणि मग याचा परिणाम कुठं कुठं बाबा, की 100 पोरांपैकी 1% सक्सेस झाला, 99%पैकी एक जण तिथपर्यंत गेला मात्र अनसक्सेस झाला, तर त्याला कोणी विचारणं, त्याचं कोणी मुलाखत घेणं, त्याचा संघर्ष कोणी लक्षात घेणं. मग संघर्ष कोणाचा लक्षात गेला, जो सक्सेस झाला त्याचा. कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. म्हणजे इथं वांदे ते व्हायलेत. तर या परिस्थितीवर आधारित बाबा पोलीस भरतीचं पोरगं दिवस रात्र पळायलंय, 1600 मीटर आहे ना, 100 मीटर गोळाफेक, तो बेजार आहे, त्याला कुठला डाएट नाही, काय नाही, चटणी भाकर त्यांना खाल्लेली आहे. पण ते पोरगं एवढं ग्राउंड करत असताना पारावर बसलेला टग्या काय डायला खानतंय, किती दिवस तयारी करतो, आता त्याला काय माहीत 1600 मीटर पळायला धुपन कोणी कोण निघते. तर ते अपयशी जे लेकरं आहेत का त्याला कोणतरी समजून घेणं लागते. ते समजून घेण्याचं काम ह्या चित्रपटात केलं यथावकाश. आणि त्या संदर्भात म्हणजे गरिबीतून MPSC करता करता अनेक संकट आले, पण असतंय की जे तुम्हाला हवं तेच मिळेल असं काय नाही, तुमच्या नशिबात हे ते तुम्हाला मिळतं किंवा तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही, तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव देतो. फॉरेस्टमध्ये मी होतो, तिथेही नोकरी केली असती, भावकीमध्ये ओळख असती, नंतर कोणी ओळखलं नसतं. आज ते सोडले, इकडं आलो, म्हणजे जे हवं आहे ते मिळालं असा त्याचा अर्थ नाही, त्यांना आपल्याला दिले ते मान्य करावं लागेल आणि त्याच्यातून आपले दिवस बदललेत. तर तसं आपला संघर्ष, ह्या चित्रपटाची भूमिका आणि हा चित्रपट का आहे, महाराष्ट्रातल्या पोरांनी तो लक्षात का घ्यायचा आहे, तर ती भूमिका आपल्यासमोर आमचे परममित्र जीवन आघाव पुण्यालेच सध्या ते आहेत, आमच्या जिंतूर तालुक्याचेच, म्हणजे हिंगोली जिल्हा हिंगोली येतो त्यांचा, पण पहिले हिंगोली परभणी एकत्र होता. 1 मे 1999ला आमचं मॅटर झालं, ते पलीकडे गेले, आम्ही अलीकडे आलो, तर ते इथं आलेले आहेत, तेच तुमच्यासोबत बोलणार हे चित्रपट का आहे काय नाही. आगाव कमेंट केला तर एवढी गोष्ट आहे, मात्र तू झोपेत मारणार, मैजीप काळी आहे, जे चालू आहे त्याचं मुकाटे ऐकायचं, बाकी नंतर पुन्हा मी बोलतो. जीवन भाऊ आगाव, तुम्ही सांगा काय आहे चित्रपट, काय आहे काय नाही.
अच्छा, धन्यवाद. नमस्ते. तर नाही नाही, सरांची स्टाईल वेगळी आहे, आपली स्टाईल वेगळी आहे. तर यथावकाश या चित्रपटाबद्दल तुम्ही ऐकलं असेलच, नसेल ऐकलं तर मी म्हणेल का यूट्यूबवर जाऊन यथावकाश काय आहे त्याचं ट्रेलर आधी तुम्ही चेक करा. आणि थोडक्यात जर समजा सांगायचं असेल तर MPSCकडे किंवा स्पर्धा परीक्षेकडे जेवढे विद्यार्थी येतात त्याच्यापैकी सक्सेस रेट फक्त 1% आहे. म्हणजे 99.99% विद्यार्थी सक्सेस होत नाहीत. मग त्या विद्यार्थ्यांचं काय होतं याच्याबद्दल कोणी बोलतच नाही आहे. म्हणजे आपण बाकीचे पिक्चर बघतो, बाकीच्या समजा वेबसिरीज बघतो, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त सक्सेस जे विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्या स्टोऱ्या आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि मग जे काही फेक मोटिवेशन आहे ती मुलं घेतात आणि परत इकडे स्पर्धा परीक्षेकडे येतात आणि परत इकडे जेव्हा त्यांना अपयश येतं तेव्हा त्या विद्यार्थ्यांचं नेमकं काय होतं, त्यांची मानसिक स्थिती काय असते, ह्या गोष्टी आजवर कोणीच लोकांसमोर मांडलेल्या नव्हत्या. त्या मांडण्याचं काम यथावकाश या चित्रपटाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामधून तुम्हाला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांची खरी लाईफ काय आहे, खरं स्ट्रगल काय आहे ते तुमच्यासमोर येईल. म्हणजे हा चित्रपट प्रत्येक विद्यार्थ्याने तर पाहायलाच पाहिजे, परंतु विद्यार्थ्याच्या पालकांनी सुद्धा आणि एकंदरीतच प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाने हा चित्रपट पाहायला पाहिजे. कारण या चित्रपटाच्या माध्यमातून जे काही वास्तव आहे स्पर्धा परीक्षेचं ते वास्तव मांडण्याचा आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष बाब म्हणजे चित्रपटामध्ये काम केलेला प्रत्येक कलाकार हा स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थीच आहे. म्हणजे आम्ही प्रोफेशनल कलाकार घेऊ शकलो असतो, परंतु ते घेतले नाही, कारण त्या भावना आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवता आल्या नसत्या प्रोफेशनल कलाकारांमार्फत. त्यामुळे आम्ही जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी ते लाईफ जगलेलं आहे, ज्यांनी ते स्ट्रगल भोगलेलं आहे, त्यांनाच या चित्रपटामध्ये घेतलेलं आहे. चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत ते स्वतः तहसीलदार आहेत. चित्रपटामध्ये लीड रोलला जी आहे सायली, ही स्वतः डेप्टी कलेक्टर आहे. त्यानंतर हा शर्लॉक, तो आत्ताच या वर्षी सब रजिस्ट्रारपदी त्याची नियुक्ती झालेली आहे. आणखीन एक जण आहे, तो सध्या पोस्टरवर त्याचा फोटो नाही आहे, तो सुद्धा मागच्या बॅचला PSI म्हणून सिलेक्ट झालेला आहे. तर सांगायचा मुद्दा हा की चित्रपटामध्ये ज्या ज्या लोकांनी काम केलेलं आहे ते सर्व स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी केलेला हा चित्रपट आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की आपल्या विद्यार्थ्यांचं स्ट्रगल काय असतं, लाईफ काय असते, रिॲलिटी काय असते, हे जर समजा तुम्हाला बघायचं असेल तर यथावकाश हा चित्रपट प्रत्येकाने पाहायला हवा. म्हणजे आपण फक्त पास झालो तरच काहीतरी आहे आणि जर समजा नापास झालो तर काहीच नाही, असा जो काही एकंदरीत समाजाचा दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोन बदलण्यासाठी कुठेतरी हा चित्रपट कारणीभूत ठरतो आणि तो दृष्टिकोन बदललाच पाहिजे. कारण सक्सेसफुल 1% जर असेल हो तर बाकी 99.99% विद्यार्थी जे आहेत ते सुद्धा काही खायचं काम म्हणजे काही रिकामे कामं करत नाही. त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा स्वतःचे टॅलेंट असतं, स्वतःच्या स्किल असतात आणि त्याच्या बळावरती ते विद्यार्थी देखील जीवनामध्ये काहीतरी चांगलं नक्कीच करू शकतात. त्यामुळे खचून जायचं नसेल आणि खोटं मोटिवेशन जर समजा तुम्हाला पाहिजे नसेल तर यथावकाश हा चित्रपट तुम्ही प्रत्येकाने बघायलाच पाहिजे. व्हिडिओ जार या OTT प्लॅटफॉर्मवर तो चित्रपट सध्या फ्रीमध्ये अवेलेबल आहे. त्या चित्रपटाचा ट्रेलर जर समजा तुम्ही
लिंक बिंक काय असेल तुमचं सांगा ना, तुमचं चॅनल काय कोणतं आहे
त्याची ना यूट्यूब आपल्या MVF चॅनलवर जाऊन तुम्ही त्याचं ट्रेलर पाहू शकता. ट्रेलर जर समजा तुम्हाला चांगलं वाटलं तरच पिक्चर पहा असं मी म्हणेल. पण पिक्चरच्या प्रतिक्रिया ज्या काही येत आहेत समाजामधून त्या प्रतिक्रिया खूप चांगल्या आहेत. आणि बाकी जर समजा काही डिटेल्स तुम्हाला पाहिजे असतील की पिक्चर कुठे वगैरे काय बघता येईल तर लिंक डायरेक्टली अशी टाकता येत नाही. यूट्यूबच्या कमेंटमध्ये जर समजा टाकता आली तर आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतोच, परंतु तुम्हाला सांगतो टाकता येतील का?
त्याच्यात टाकलं बरोबर.
तर तर व्हिडिओ जार या ॲपमध्ये तो चित्रपट तुम्हाला फ्रीमध्ये बघता येईल.
बाहेर टाक.
बाकी माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये तर ती लिंक मी टाकलेली आहेच. आणि सरांनी आज इथे म्हणजे बऱ्याच दिवसांपासून आमचं चालू होतं भेटायचं भेटायचं, परंतु सरसुद्धा सरांच्या कामामध्ये व्यस्त असतात. तुम्हाला तर माहितीच आहे सर किती व्यस्त असतात. तर परंतु आज सरांनी त्यांचे बाकीचे कामं बाजूला ठेवून इथे आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल कांगणे सरांचे मी मनापासून आभार मानतो. सर घ्या तुमच्याकडे सूत्र पुन्हा एकदा.
ते पण आज पहिल्यांदा तुम्ही ते चॅनल पाहिलं असेल, ते असं बोलत नाहीत, बरोबर आहे की नाही? पण ते काय होतं, पाहुणे माणसं म्हणल्यावर ते तसं बोलावं लागतंय. पहा लक्षात घ्या, बरोबर पिक्चर पहा. आणि मी आवर्जून म्हणलो की बा चित्रपटात आपण काय करतो, पुष्पा पाहिला तर तू छटाकभर दाढी असल्यावर तू हातं फिरवायचा प्रयत्न करतो, पण तिथं पहिल्यांदा चित्रपट चालू झाल्यावर लिहिलेलं असते यातील सर्व घटना काल्पनिक आहे, यांचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही, जरी संबंध आला तर योगायोग समजावा. मग चित्रपटामध्ये जे मेनका, उर्वशी बिर्वशी जे असे भंबारे धंदे आहेत आपल्या लाईफमध्ये येतात ना, तर ते एक तात्पुरतं काय अवकाश आहे, ते आपण बाजूला करायचे आणि त्याच्यात कुठंतरी बाबा आपले मायबाप, त्यांची गरिबी, त्यांचं कष्ट, त्यांची फाटलेली बनेल ज्याला कळाली त्याला या जगात तरी मला वाटते मोटिवेशनची गरज पडत नाही. कारण आपल्या घराचं चित्र आपल्याला बदलायचं आहे. दिवाळी असेल तर बाबा कुठल्या तरी सरपंचाच्या घरी फराळाचा व्यवस्था होती, आपला बाप असा बाहेर उभा होता, त्याच्या हातात ती प्लेट आली, त्यानं दोन घासं खाल्ली, तशीच प्लेट ठेवली, त्याला पाणी मागता पण आलं नाही, कारण पुढचा त्याचा रुबाब वेगळा असतो. तर आपल्याला आपल्या बापाला कोणतरी या सन्मानानं बसा म्हणलं पाहिजे, हे करण्यासाठी कोणीतरी भाषण द्यावं एवढे तर आपण नाबालिक नाहीत पहा. त्यासाठी ती प्रेरणा अंतस्थ पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्रेरणा अंतस्थ का पाहिजे? आपल्याला विकास नाही पाहिजे तर आपल्याला परिवर्तन पाहिजे. संत महात्मे महापुरुष यांनी परिवर्तन करण्याचं काम केलं. आपण डायलॉग विकासावर राहणार आहोत. एखाद्या माणसाला भूक लागली, त्याला समोसा चारला, हा त्याचा विकास झाला, उद्या त्याला पुन्हा भूक लागणार आहे. त्याची कायमस्वरूपी भूक मिटवण्यासाठी त्याला उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध झालं पाहिजे, त्याला परिवर्तन म्हणतात. तर तुम्ही काय करता, एखाद्या डायलॉग घालला, भाषण दिलं, काय झालं, पोरगं विकासावर डायलॉग हाणाले. विश्वास नांगरे पाटील म्हणले बाबा काय की मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती. लागला डायरेक्ट कॉन्स्टेबलचं पोरगं IPSच होतो म्हणते, बाजूचं म्हणते तू झालं गेलो कोमात, पुन्हा दुसऱ्या दिवशी नाईट पॅन्ट, तेच टी शर्ट, तेच बूट, लागला पळायला 1600 मीटर भागो. विषय काय माहिती आहे का, आपला आपल्यावर विश्वास पाहिजे, आपल्या मायबापाचे कष्ट, त्याच्यानंतर आपली मेहनत प्रामाणिक आहे. जगात देवाची बी धमक नाही तुमच्या प्रयत्नांना सहज घ्यायची, तो त्याचा मोबदला देणारच आहे. म्हणजे आपल्या नशिबात आहे ते मिळणार आहे. एकनिष्ठ राहा. वेळप्रसंगी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचा मित्र असेल, साथीदार असेल तर त्याच्या चेहऱ्यावर नैराश्य दिसत असेल, MPSC दिलेली असेल, अलीकडे कॉन्स्टेबल पदाचंही लेकरू, कारण मनानं हळवे झालेत तुम्ही आणि आपलं दुःख कोणाला सांगणं, तर तेव्हा कोणाच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं तर मित्र आहे नात्याने त्याच्यासोबत राहा, मी आहे असं म्हणा. तो मेल्यावर आहे ना, मग महत्त्वाची गोष्ट 4-5 फुलं, चिठ्ठी ना कोई संदेश, कैसी है अनहोनी है ना, जहाँ जहाँ तेरे पाव पडे, हे गाणं ठेवल्यानं काही होत नाही. कळलं का? पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, जहाँ में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी मैयत पे मातम कर रहे हो दोस्तों, मरने वालों को कहाँ पता की ये रोने वाला कौन है. म्हणून जिवंतपणे कोणाचं तरी परिवर्तन करा, तो जगला पाहिजे, ही काळाची गरज आहे त्याच्या मायबापासाठी, समाजासाठी आणि देशासाठी. काहीतरी करा, जीवन एकदाच आहे. 8 अब्ज जगाची लोकसंख्या आहे, आपण छिद्रे चाळे करायला जन्माला आलो नाही. आपल्या अस्तित्वाची परख या देशात राहिली पाहिजे, असं काहीतरी साध्य करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. सर्व भावांना बहिणींना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जीवन भाऊचा हा जे काही चित्रपट आहे येणाऱ्या काळात नक्कीच ही सुरुवात आहे आपली. आगे आगे देखो होता है क्या है, मोठा एखादा चित्रपट असेल त्याच्यात मी पण एखादी भूमिका करून पाहतो. तसं आपल्या आता लुक बदलला आहे, माणसाचे दिवस बदलल्यावर सर्वच बदलते, नक्की हिरोच होतो मात्र, हे का नाही तुमच्या आशीर्वादानं. आगाव बोलला तर मी पहिलेच सांगितलं, मेला तू जागीच. तर जीवन भाऊला, त्यांच्या टीमला, चित्रपटातील सर्व कलाकारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, भेटू संध्याकाळी 9 वाजता याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, हे जर आपण पुन्हा